नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ व काळाचे वेगवेगळे प्रकार आणि या घटकावरती परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न अभ्यासणार आहोत. सर्वात अगोदर काळ म्हणजे काय आणि काळाचे प्रकार कोणकोणते आहेत याविषयीची माहिती पाहूया. वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून जसा क्रियेचा बोध होतो तसाच ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा जो बोध होतो त्यास काळ असे म्हणतात. काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता आपण काळाचे प्रकार, त्याचे उपप्रकार समजून घेऊया. काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत. प्रत्येक काळाचे पुन्हा चार उपप्रकार पडतात. या ठिकाणी आपण काळाचे प्रकार पाहूया. काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात, एक वर्तमान काळ, दुसरा भूतकाळ आणि तिसरा भविष्यकाळ. वर्तमान काळाचे परत चार प्रकार पडतात, साधा वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. भूतकाळाचे परत साधा भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ असे चार प्रकार पडतात. भविष्यकाळाचे साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ अशा पद्धतीने प्रत्येक काळाचे चार उपप्रकार पडतात. काळाचे तीन प्रकार, या तीन प्रकारातला प्रकाराच्या व्याख्या आपण पाहूया. प्रथम पाहूया वर्तमान काळ. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आत्ता घडते असे जेव्हा समजते तेव्हा वर्तमान काळ असतो. उदाहरणार्थ, मी पत्र लिहिते या वाक्यामध्ये लिहिण्याची क्रिया चालू आहे म्हणजे ती क्रिया आता घडते आहे तेव्हा वर्तमान काळ होतो. भूतकाळ, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली असे जेव्हा कळते तेव्हा भूतकाळ असतो. उदाहरणार्थ, ती खेळली, क्रियापदाच्या रूपावरून पूर्वी घडलेली घटना दाखवत असेल तर भूतकाळ होतो. आणि तिसरा प्रकार येतो भविष्यकाळ. क्रिया पुढे घडेल असे कळते तेव्हा तो भविष्यकाळ असतो. उदाहरणार्थ, मी गावाला जाईन. या पद्धतीने तीन मुख्य काळ आणि त्याच्या आपण व्याख्या पाहिल्या. आता एका उदाहरणाच्या आधारे वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ यांचे उपप्रकार आणि वाक्यामध्ये कशा पद्धतीने बदल होतो ते अभ्यासूया. या ठिकाणी पहिला काळ आहे साधा, यामध्ये वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्यानंतर पूर्ण, अपूर्ण आणि रीती. जर साधा वर्तमान काळ असेल तर त्यामध्ये क्रियापदाचं रूप जातो होतं, तर भूतकाळामध्ये ते गेला होतं आणि भविष्य काळामध्ये जाईन असं होतं. जर पूर्ण वर्तमान काळ असेल तर त्यामध्ये गेलो आहे, भूतकाळामध्ये गेलो होतो आणि भविष्यामध्ये गे भविष्यकाळामध्ये गेलो असेल अशा पद्धतीने क्रियापद राहतं. जर अपूर्ण वर्तमान काळ असेल तर त्यामध्ये क्रियापद हे जात आहे असं राहील. अपूर्ण भूतकाळ असेल तर जात होतो आणि अपूर्ण भविष्यकाळ असेल तर जात असेल अशा पद्धतीने क्रियापद राहील. जर रीती वर्तमान काळ असेल तर त्यामध्ये जात असतो, रीती भूतकाळ असेल तर त्यामध्ये जात असे आणि रीती भविष्यकाळ असेल तर यामध्ये क्रियापद जात जाईन अशा पद्धतीने राहतं. अशा पद्धतीने या तक्त्याच्या आधारे तुम्हाला काळाचे उपप्रकार आणि त्यामध्ये कशा पद्धतीने बदल होतो हे समजेल. आपण याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता.
आता या घटकावरती वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात असे काही नमुना प्रश्न आपण अभ्यासूया. पाहूया पहिला प्रश्न, दिलेल्या वाक्याचा काळ ओळखा. माकडांनी झाडावरची फळे काढून फेकली या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. यासाठी पर्याय आहेत वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ की अपूर्ण वर्तमान काळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन भूतकाळ. माकडांनी फळे काढून फेकली म्हणजे या ठिकाणी क्रिया होऊन गेलेली आहे म्हणून या ठिकाणी भूतकाळ होतो. पाहूया दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या वाक्यात वर्तमानकाळी वाक्य कोणते? खाली जी वाक्य दिलेली आहे त्यापैकी वर्तमानकाळी वाक्य कोणतं आहे ते ओळखायचे. पहिला पर्याय माधव पेरू खातो, दुसरा पर्याय मी रमणला रडताना पाहिले, तिसरा पर्याय विहिरी निम्म्यावर आटल्या होत्या आणि चौथा पर्याय आहे उद्या सुट्टी असेल. या चार वाक्यापैकी कोणत्या वाक्यामध्ये वर्तमान काळ आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे माधव पेरू खातो. खाण्याची क्रिया सध्या सुरू आहे म्हणून या वाक्यामध्ये माधव पेरू खातो या वाक्यामध्ये वर्तमान काळ आहे. पाहूया तिसरा प्रश्न, माधव गावाला जातो या वाक्याचे भविष्यकाळी वाक्य बनवा. यासाठी पर्याय आहेत माधव गावाला गेला, माधव गावाला जात आहे, माधव गावाला जात होता की माधव गावाला जाईल. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे माधव गावाला जाईल. क्रियापदावरून क्रिया पुढे घडेल असे कळते म्हणून पर्याय नंबर चार ड माधव गावाला जाईल या वाक्यामध्ये भविष्यकाळ आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा, आईने दिलेला लाडू खाल्ला या वाक्याचा काळ ओळखा. यासाठी पर्याय आहेत भविष्यकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ की रीतिकाळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भूतकाळ. वरील वाक्यात क्रिया घडून गेलेली आहे म्हणून पर्याय नंबर तीन क भूतकाळ हे अचूक उत्तर आहे. पाहूया चौथा प्रश्न, खालील वाक्यात भूतकाळी क्रियापद घाला व वाक्य पूर्ण करा. वाक्य आहे आम्ही वरांड्यात डॅश डॅश बसणे. आणि यासाठी पर्याय आहेत बसलो, बसणार, बसेल की बसत जाईल. यापैकी कोणतं कोणता पर्याय वापरला म्हणजे वाक्य भूतकाळी होणार आहे? आणि त्याचं उत्तर आहे बसलो. वरील वाक्यात भूतकाळी क्रियापद बसलो हे असल्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचं अचूक उत्तर आहे. पाहूया प्रश्न सहावा, खालील वाक्यातून कोणता काळ सांगता येतो? सूर्य डोंगराआड जात असतो. आणि यासाठी पर्याय आहेत वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ की रीती वर्तमान काळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार रीती वर्तमान काळ. वरील वाक्यात क्रिया सतत करत असलेला समजतो म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर. प्रश्न सातवा, वाक्याचा काळ कोणता ते ओळखा. एकनाथ नियमित अभ्यास करीत असे. आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत ए अ रीती वर्तमान काळ, ब अपूर्ण भूतकाळ, क रीती भूतकाळ की ड वर्तमान काळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे रीती भूतकाळ.
वरील वाक्यात कर्त्याची सतत क्रिया करण्याची रीत दिसून येते, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, खालील वाक्यात रीती भविष्यकाळी वाक्य कोणते ते सांगा. अ मी परिसर स्वच्छ करत राही करीत राहीन, मी परिसर परिसर स्वच्छ करीत होतो, मी परिसर स्वच्छ करीत असे की ड मी परिसर स्वच्छ करतो. रीती भविष्यकाळी वाक्य ओळखायचं आहे आणि याचं उत्तर आहे मी परिसर स्वच्छ करीत राहीन. पर्याय नंबर एक याचं अचूक उत्तर आहे. वरील वाक्यात एखादी क्रिया भविष्यकाळात सतत करण्याची कर्त्याची रीत दिसून येते, म्हणून पर्याय नंबर एक हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न नववा, चित्रकाराने चित्र काढलेले आहे या वाक्यातील क्रियापद कोणता काळ दर्शवते? यासाठी पर्याय आहेत पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ, पूर्ण वर्तमानकाळ की अपूर्ण वर्तमानकाळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्ण वर्तमानकाळ. चित्र काढण्याची क्रिया वर्तमान काळामध्ये पूर्ण झालेली आहे, म्हणून या वाक्यामध्ये पूर्ण वर्तमान काळ होतो. प्रश्न दहावा पाहूया. खालील वाक्याचे पूर्ण भूतकाळी वाक्य बनवा. वनातील फुले प्रसन्न डॅश डॅश. यासाठी पर्याय आहेत अ होत आहेत, झाली आहे असे, क झाली होती की ड होत होती. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे झाली होती. पूर्ण भूतकाळी वाक्य अशा पद्धतीने होईल, वनातील फुले प्रसन्न झाली होती. प्रश्न अकरावा, हा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी खाली दिलेल्या वाक्याचे साधे वर्तमानकाळी वाक्य कोणते? तानाजी शौर्याने लढला होता या वाक्याचं साधे वर्तमानकाळी वाक्य बनवायचं आहे. अ तानाजी शौर्याने लढतो, तानाजी शौर्याने लढेल, तानाजी शौर्याने लढत असेल की तानाजी शौर्याने लढलेला असेल. यापैकी साधे वर्तमानकाळी वाक्य कोणतं आहे ते मला या व्हिडिओच्या खाली आपल्या नावासह कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.